अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अभिभाषणामध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांनी मागच्या वर्षभरामध्ये केंद्र सरकारनं केलेल्या कामगिरीचा आढावा घेतला. हे वर्ष देशामध्ये ऐतिहासिक कामगिरी गाजवणारं सर्वोत्तम वर्ष ठरल्याचं राष्ट्रपतींनी नमूद केलं. या संदर्भात चर्चा करण्यासाठी राजकीय विश्लेषक संतोष माळकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
मला असं वाटतं की जगभरामध्ये जरी थोडंसं आव्हानात्मक चित्र असलं तरी भारतातलं चित्र मात्र गेल्या वर्षभरामध्ये खूप आशादायी होतं.
राईट
अंतराळ क्षेत्र असेल किंवा डिजिटल अर्थव्यवस्था असेल, अनेक बाबतीमध्ये भारताची प्रगती ही जागतिक स्तरावरती नेत्रदीपक म्हणावी अशीच होती.
राईट नक्कीच.
आपण काय सांगाल?
आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या अभिभाषणामध्ये हे सगळे मुद्दे मांडले. तसं बघायला गेलं तर आतापर्यंत असं मानलं जात होतं की राष्ट्रपतींचं भाषण ही एक औपचारिकता असते. भले ती औपचारिकता असली तरी पण सरकारने जी कामगिरी केलेली आहे ती देशाच्या जनतेसमोर मांडण्याचं ते एक माध्यम असतं. त्यावर मग चर्चा होऊ शकतात, आक्षेप वगैरे होऊ शकतं, पण सरकारने जी कामगिरी केली ती जनतेपुढे येणं गरजेचं असतं आणि ते आज मुर्मू यांनी मांडलं. आता या भाषणामध्ये त्यांनी जे अनेक उल्लेख केले त्यातला सगळ्यात महत्त्वाचा उल्लेख जो मला जो वाटतो तो तो अंतराळ क्षेत्रातला आहे. अंतराळ क्षेत्रामध्ये भारताने फार मोठी प्रगती केलेली आहे. आपण चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरलो, इतकंच नाही तर परदेशातले उपग्रहही आपली अंतराळ संस्था इस्रो ही अवकाशात सोडते. एक काळ असा होता की अवकाश क्षेत्रामध्ये जर एखाद्याला पुढे जायचं असेल तर तो अमेरिकेकडे बघायचा, नासाकडे बघायचा, पण आज परिस्थिती बदललेली आहे. आज केवळ कॉलेज तरुण नाही तर शाळेतली मुलं देखील मला उद्या अंतराळ क्षेत्रात काम करायचं आहे असं अभिमानाने सांगतायत. आणि हा जो फरक आहे हा फार मोठा फरक आहे, तो ग्रास रूटला रुजतोय. आणि ती मुलं जी आता कुठे शाळेत जायला लागली आहेत, विचार करायला लागली आहेत, ती मुलंही असं म्हणतात की मला इस्रोमध्ये काम करायचंय. त्यावेळेस केवळ तो भारताचा सन्मान नाही तर भारताच्या अंतराळ क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येकाचा तो सन्मान असतो.
हम्म
डिजिटल क्षेत्रामध्ये तर आपण जी क्रांती केली आहे ती सगळ्या जगाने बघितलेली आहे. जेव्हा परदेशी पाहुणे इथे येतात आणि रस्त्यावरचा एक फेरीवाला जेव्हा त्यांना सांगतो की तुम्ही पेटीएम करा किंवा डिजिटल पेमेंट करा, तेव्हा ते आश्चर्यचकित होतात. आता हा तर दृश्य परिणाम आहे, पण मी अनेक ठिकाणी फिरतो, या लोकांशी बोलतो, अदृश्य परिणाम त्याचा असा आहे की या डिजिटल पेमेंटने तो जो विक्रेता जो खालच्या स्तरावरती आहे त्या विक्रेत्याचं आयुष्य सुधारते. ते सगळं पेमेंट त्याचं बँकेत जातं आणि मग त्याच्याकडून जो फिजूल खर्च म्हणतो तो होत नाही आणि त्यामुळे त्याचे घर, त्याची पत्नी असेल किंवा त्याचे आई वडील असतील तेही खुश आहेत.
हम्म
कारण माझा मुलगा जे कमवतो ते सरळ बँकेत जाते किंवा माझा पती जे जो कमवतो तो सरळ बँकेत जातं आणि त्या पैशांच्या आधारावर मी काहीतरी माझ्या भविष्यासाठी, माझ्या मुलांच्या भविष्यासाठी करू शकतो.
हम्म
हे ही जी सर्वसामान्यांमध्ये रुजलेली संकल्पना आहे आणि त्यामुळे या डिजिटल पेमेंटला एक नवा आयाम मिळालेला आहे.
खरंय. आणि मला असं वाटतं की आजच्या भाषणामध्ये युवा वर्ग, नारी शक्ती, कृषी आणि गरीब कल्याण या चार स्तंभावरती मोठं काम आतापर्यंत होतं आणि याच्यापुढे पण होत राहणार याची ग्वाही देण्यात आली.
नक्कीच नक्कीच. आणि हे खरंच खूप मोठे स्तंभ आहे. आता युवा वर्ग युवा वर्गाला प्रत्येकाला आज असं वाटत नाहीये की म्हणजे मी ज्या ज्या तरुणांशी बोललो की बाबा तुला काय व्हायचंय, पूर्वी काय व्हायचं, इंजिनियर, त्यानंतर डॉक्टर, त्यानंतर I S, I P S. आज त्यापैकी अनेक युवक सांगतायत की मला स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मी मेक इन इंडिया या अभियानात सामील होऊ इच्छितोय. आणि त्याचबरोबर मित्रांनो दुसरं असा भाग आहे की हा जो तरुण वर्ग आहे त्याला अनेक संधी उपलब्ध झालेल्या आहेत आणि होत आहेत आणि त्यामुळे त्याला निश्चित कळतंय की आपण जर मेहनत घेतली, आपण जर अधिक क्षमतेने काम केलं तर निश्चितच आपलं भविष्य उज्ज्वल आहे.
खरंय खरंय. नारी शक्तीचा सुद्धा उल्लेख केला गेला.
अगदी अगदी नारी शक्तीबद्दलच बोलतो आता की नारी शक्ती हा जो हा तर मला वाटतं मोदी सरकारचा एक बेस आहे, पाय आहे.
हा
कारण मोदी सरकारच्या जेवढ्या म्हणून योजना आहेत त्यातल्या ऐंशी ते नव्वद टक्के या महिलांना केंद्रस्थानी धरून तयार केलेल्या योजना आहेत. मग ते गॅस योजना असेल ती तर महिलांच्या नावेच आहे. पुन्हा मोफत जी घरं दिली जात आहेत ती घरं देखील महिलांच्या नावे केली जात आहेत. म्हणजे महिलांच्या नावे ते घर असावं आणि त्यातून महिलांचं सक्षमीकरण व्हावं हा त्यामागचा उद्देश आहे. छोट्या छोट्या योजनांमध्ये महिलांसाठी अधिक कर्ज उपलब्ध बँकांनी करून दिलेले आहेत त्यांच्या व्यवसायासाठी, हा त्यांचा केंद्रबिंदू आहे. आणि कृषी आणि गरीब कल्याणबद्दल म्हणाल तर गरिबांसाठी जे करायचं आहे ते आता आपल्याला स्वतःला दिसतंय. नुकतंच सात इथे सोलापूरमध्ये विडी कामगारांच्या घरांचं वितरण झालं.
इतकंच नाही तर गरिबांना रोजगाराची संधी कशी उपलब्ध होईल, त्यांना त्यासाठी कर्ज कसं दिलं जाईल, या याकडेही सरकार खूप आशेने बघतंय आणि तशा संधी उपलब्ध करून दिल्या जात आहेत.
हम्म, खरंय. आता संविधानाची पंच्याहत्तर वर्ष साजरी करताना सरकारनं जे काही अभूतपूर्व आणि आमूलाग्र परिणाम घडवणारे असे निर्णय घेतले त्याचाही राष्ट्रपतींनी उल्लेख केला, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिली गोष्ट म्हणजे तीनशे सत्तर कलम जे काश्मीरमध्ये होतं ते रद्द करण्यात आलं आणि ते कलम हे काश्मीरला भारतापासून वेगळं करत होते. आज तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यानंतर असं म्हटलं जात होतं की तिथे हिंसाचार माजेल, तिथे फार मोठी जाळपोळ होईल, पण तसं काहीही झालेलं नाही. उलट आज काश्मीरमधली जनता ही भारताच्या मुख्य प्रवाहात सहभागी होऊ इच्छित आहे आणि हे त्याच्यातलं सगळ्यात मोठं संविधानात्मक जर तुम्ही म्हणाल तर ते सगळ्यात मोठं यश आहे.
हम्म
त्यानंतर अनेक कायदे म्हणजे आपलं भारतीय दंड संविधान असेल त्याच्यात आमूलाग्र असं बदल केलेले आहेत. या कायद्यांमध्ये बदल करण्यात यावा, हे कायदे इंग्रजांनी तयार केलेले कायदे आहेत आणि त्यांची सत्ता इथे राबवली जावी या हेतूने हे कायदे आणले गेलेले आहेत असं अनेक तज्ज्ञ वारंवार सांगत होते. पण त्या भारतीय दंड संविधानाला हात लावण्याची अजूनपर्यंत कोणाची ताकद होत नव्हती.
हम्म
आज मोदी सरकारने त्यात आमूलाग्र बदल, मी असं म्हणणार नाही सगळंच बदललं, पण त्यात आमूलाग्र बदल करून एक प्रकारे योग्य दिशेने पाऊल टाकलेले आहे आणि त्याचे दृश्य परिणाम हे आपल्याला आता दिसायला सुरुवात झालेली आहे. भविष्यात त्याचे दृश्य परिणाम अधिक दिसतील.
खरं आपण म्हणतात तसं भविष्याकडे नजर आणि इतिहासावरती पक्की मान. आता जसं ऐतिहासिक वारसाच्या पुनरुज्जीवनाचा पण वसा या सरकारनं हाती घेतलाय आणि यातून भारताला लाभलेली जी नैसर्गिक सौंदर्य स्थळ आहेत तर ती एक ग्लोबल पर्यटन स्थळ म्हणून आपला देश यापुढे आणत आहे, याबद्दल काय सांगाल?
नक्कीच लक्षद्वीपचं उदाहरण तर आपण सर्वजण जाणतो. मोदी तिथे गेले, त्यांचं फोटो सेशन झालं आणि अचानक लक्षद्वीपमध्ये पर्यटकांचा ओढा वाढला आणि मग कळलं की लक्षद्वीप हे मालदीवपेक्षाही खूप सुंदर आहे. अशी अनेक स्थळं आहेत, अंदमान निकोबार बेटं आहेत, तीर्थक्षेत्र आहेत. तीर्थक्षेत्र हा तर भारताचा बॅकबोन आहे पर्यटन क्षेत्रातला आणि अनेक तीर्थक्षेत्र आता मोदी सरकार विकसित करत आहे. अयोध्येत तर आपण सगळ्यांनी बघितलं ते झालंच. काशी विश्वनाथ मंदिर त्याचा हे पुनरुद्धार केला, काशीचा जीर्णोद्धार केला, तिथे प्रचंड प्रमाणात आता पर्यटक जाय जायला लागलेले आहेत. उज्जैन येथील महाकाल काळ मंदिर असेल किंवा केदारनाथ बद्रीनाथ अशी मंदिरं असतील, जी भारताच्या पुरातन तत्व आणि तीर्थक्षेत्राचा आत्मा आहे आणि तिथे पर्यटक आता मोठ्या संख्येने येणार आहेत. त्याचा दुसराही महत्त्वाचा भाग आहे, कारण योग आणि अध्यात्म याचा जो जागतिक स्तरावर प्रचार झालेला आहे, प्रसार झालेला आहे, त्यामुळे परदेशी पर्यटकांचा ओढा आता भारताकडे वळतोय आणि हे पर परदेशी पर्यटक प्रेक्षणीय स्थळांसोबतच तीर्थक्षेत्रांकडे जास्त मोठ्या प्रमाणात आकृष्ट होत आहेत आणि त्यांच्या त्यांचा ओढा यांच्या याच्याकडे वाढतोय.
खरंय, आपण म्हणतात तसं म्हणजे योग आणि अध्यात्म याला एक अर्थव्यवस्थेची आणि पर्यटनाची पण जोड देऊन जागतिक स्तरावरती एक महासत्ता म्हणून उदय होण्याच्या दृष्टीने भारत वाटचाल करतोय.
आणि अशा या जोड देऊन बरोबर राईट.
आपण इथे आलात आणि आमच्याशी या विषयावरती हा संवाद साधलात याबद्दल धन्यवाद संतोषजी.
नमस्कार.
आणि